बुद्धिजीवी वर्ग भले सत्ताधारी वर्ग नसला तरी तो जर प्रामाणिक निर्लोभी असेल तर समाजाला योग्य ती दिशा देतो. बाबासाहेबांचा पुण्यामध्ये फार मोठा ऐतिहासिक संघर्ष झालेला आहे. रक्ताने लिहिलेली पत्र बाबासाहेबांना त्यावेळेला येत होती. बाबासाहेबांच्या जीवावर फार मोठा धोका होता. हा पुण्यामध्ये झालेला फार मोठा संघर्ष ऐतिहासिक आहे. सगळ्या गटातटाच्या पक्षाच्या लोकांना हेच आहे की बाबासाहेबांनी एकीची वज्रमूठ ठेवायला सांगितलेली आहे. हे ऐक्य प्रत्येक सगळ्या संघटनांनी अबाधित ठेवावं. मागे रिपब्लिकन पक्षाचं सुद्धा ऐक्य झालं होतं. तेवढ्या वर्षभराच्या काळामध्ये दलितांवर कुठेही अन्याय अत्याचार झाले नव्हते. ही एवढी एकीची मोठी फार मोठी ताकद आहे.
जय भारत, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपण बघितलं असाल की आज पुण्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरण समितीच्या वतीने फार मोठा आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये हजारो नागरिक सहभागी झाले होते. सर्व पक्ष संघटना आपले मतभेद हेवेदावे विसरून या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. परंतु हे आंदोलन होण्याच्या पाठीमागं म्हणजे आंदोलनाची तयारी साधारणतः एक महिनाभरापासून सुरू होती, परंतु हे आंदोलन यशस्वी होण्यासाठी किंवा आंदोलनाला ती दिशा मिळण्यासाठी गेल्या चार वर्षापासून जी मंडळी एकत्रितपणे संघर्ष करत आहेत त्यापैकी एक दत्ता जाधव, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, ज्यांनी ह्या सांस्कृतिक भवनाच्या विस्तारीकरणाचा लढा आपण स्वतः सुरू केला आणि त्याच्यानंतर मग समिती तयार करून त्यांनी फार मोठं आंदोलन उभं करण्यासाठी त्यांचं योगदान आहे. दत्ता जाधव यांनी सांस्कृतिक भवनाचा जो लढा आहे, सांस्कृतिक भवनाच्या विस्तारीकरणाचा जो लढा आहे तीव्र करण्याच्यासाठी अनेक लोकांच्या भेटीगाठी घेतलेल्या आहेत. त्यांना कागदपत्र मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत आणि अत्यंत प्रयत्नातून ही डॉक्युमेंट त्यांच्याकडे मिळालेली आहेत. असे दत्ता जाधव आपल्यासोबत आहेत आणि त्यांची आपण या अनुषंगाने त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. आज फार मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यामध्ये सांस्कृतिक भवनाच्या विस्तारीकरणाच्या संदर्भातला आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये हजारो सैनिक, भीमसैनिक सहभागी झाले होते. सर्व पक्ष संघटना आपले मतभेद हेवेदावे विसरून सहभागी झाले होते. तुम्हाला जे अपेक्षित होतं की असा लढा व्हावा आणि त्या सांस्कृतिक भवनाला यश मिळावं, काय सांगाल तुम्ही आज हे आंदोलन बघून?
मी सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे बाबासाहेबांनी जातीभेद निर्मूलन या ग्रंथामध्ये जे नमूद केलेलं आहे की भले बुद्धिजीवी वर्ग, प्रत्येक समाजा राष्ट्रामध्ये बुद्धिजीवी वर्ग असतो आणि तो बुद्धिजीवी वर्ग भले सत्ताधारी वर्ग नसला तरी तो जर प्रामाणिक निर्लोभी असेल तर समाजाला योग्य ती दिशा देतो. या बाबासाहेबांच्या विधानावर आमचा पूर्ण विश्वास होता आणि त्या अनुषंगाने हे जे सामाजिक काम करत असताना हा सामाजिक लढा लढा असा मी शब्द वापरत नाही, हे सामाजिक कार्य आहे. आणि आमच्या हे लक्षात आलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन हे सध्याचं दहा बारा गुंठ्यामध्ये आहे आणि ते सुद्धा पुढे रस्ता वायडिंगमध्ये जाण्याची शक्यता आहे असं म्हटलं गेलं. तरी पण नऊ एप्रिल दोन हजार रोजी त्यावेळचे मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांनी जाहीर केलं होतं की बाबासाहेब आंबेडकरांच्या सांस्कृतिक भवनाच्या विस्तारीकरणासाठी पी डब्ल्यू डीची दोन एकर जागा ही देण्यात येईल. आणि त्या अनुषंगाने पुणे महानगरपालिकेने महानगरपालिकेने एक ठराव केला होता, ठराव नंबर एकशे तीन दिनांक वीस सात दोन हजार यामध्ये ही जागा कॉर्पोरेशननी घेऊन कॉर्पोरेशनची कसबा पंपिंगची जागा शासनाला द्यावी असा तो ठराव झालेला होता. या ठरावाच्या अनुषंगाने महानगरपालिकेने सुद्धा काही पाठपुरावा केला, परंतु त्याच्यात म्हणावं तितकं यश आलेलं नाही. आणि हे काम करत असताना तत्कालीन आमचे सुरेश कलमाडी साहेबांचा याच्यात फार मोठा योगदान आहे, सदानंद शेट्टींचा आहे आणि त्यातूनही तत्कालीन आयुक्त रत्नाकरजी गायकवाड साहेब, एन डी सावंत यांनी फारच मोलाची कामगिरी आंबेड बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या निर्मितीसाठी केलेली आहे. आणि त्यांनी त्या काळामध्ये केलेले जे ठराव आहेत त्या ठरावाच्या अनुषंगाने एक तज्ज्ञ समिती पण निर्माण केलेली होती. त्या तज्ज्ञ समितीच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाला विविध योजना त्या ठिकाणी राबवल्या जात होत्या. आणि दुसरी एक स्टँडिंग कमिटीने जो ठराव केला होता बा बागवे साहेबांच्या माध्यमातून की या ठिकाणी एक आंतरराष्ट्रीय स्वरूपाचं असं ग्रंथालय व्हावं ही एक मागणी होती. आणि या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करत असताना आंबेडकरी समाजातल्या अनेक विविध संघटना संस्था यांच्या माध्यमातून मुख्यमान माननीय मुख्यमंत्र्यांना पत्रव्यवहार केले जात होते, मागणी केली जात होती आणि हा सगळा कागदोपत्री कारभार आम्ही म्हणजे प्रयत्न करत होतो. हे करत असताना माननीय रामदासजी आठवले संसद सदस्य यांनी जो जे पत्र दिलं होतं मुख्यमंत्री त्या तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना, त्यावेळेला मुख्यमंत्री साहेबांनी ही जागा मान्य या जागेबाबत पुणे येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या विस्तारीकरणासाठी पी डब्ल्यू डी ची दोन एकर जागा मिळण्याबाबत त्यांनी रिमार्क परवानगी द्यावी असा दिलेला होता. आणि त्यानंतर आंबेडकरी चळवळीतले बरेचसे लोक याबाबत शा शांत बसले होते. परंतु नंतर शांत या अर्थाने बसले होते की आता हे काम झालंय, परंतु नंतर कॅन्सर रिसर्च सेंटरसाठी ही जागेची मागणी पुढे आली आणि कॅन्सर रिसर्च सेंटर होत असेल तर हरकत नाही, समाजाच्या सर्व तळागाळातल्या लोकांसाठी याची सोयी सुविधा होईल म्हणून आंबेडकरी चळवळीतल्या सर्व संघटनांनी प्रयत्न थोडेसे थांबवले होते. परंतु दुर्दैवानं असं झालं की दोन हजार वीस पासून या ठिकाणी टेंडर प्रक्रिया सुरू झाली. टेंडर म्हटल्यानंतर सरळ सरळ कमर्शियल भाव सुरू होतो आणि पाच डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये जे tender M S R D कडून काढण्यात आलं त्या टेंडरच्या अनुषंगाने नंतर हे लक्षात आलं की सदरची public semi public cum public जागा झोन असलेली जागा ही कमर्शियल आणि रेसिडेन्शियल अशी झालेली आहे. आणि यानंतर आम्ही मुख्यमंत्र्यांशी, शासनाशी, कमा आयुक्तांशी, कलेक्टरांशी पत्रव्यवहार केलं की म्हटलं हे असं होऊ नये, बाबासाहेब आंबेडकरांच्या सांस्कृतिक भवनाला तरी जागा मिळावी किंवा कॅन्सर रिसर्च सेंटर समाजोपयोगी ही जागा मिळावी असा आमचा प्रयत्न चालला होता. परंतु ही बाब नंतर आमचे शैलेश चव्हाण हे जे रिपब्लिकन पक्षाचे पुणे शहराचे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि बऱ्याचशा संघटना रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीतल्या ज्या होत्या त्यांचे वंचित आघाडीचे अरविंद तायडे, बहुजन समाज पार्टीचे सुदीप गायकवाड, भीम छावा संघटनेचे श्याम गायकवाड, दलित पॅन्थरचे यशवंत नरगम, दलित पॅन्थरचे प्रकाश साळवे, रिपब्लिकन पक्ष सेनेचे युवराज बनसोडे, मातंग एकताचे रमेश बागवे असे अनेक जे लोक आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासमोर आम्ही हा विषय मांडला. परंतु प्रामुख्याने शैलेश चव्हाण यांनी हा विषय अतिशय पोटतिडकीने उचलून धरला आणि ते म्हणाले की आम्ही या सगळ्या संघटनांचं एकीकरण करू, हा सामाजिक विषय आहे, याच्यात कुठल्याही प्रकारे राजकारण येणार नाही.
नाही नाही हे सगळं तुम्ही सांगितलेलं आहे की हे सगळे एकत्रित आले, लढा दिला ती जागेच्या संदर्भात, परंतु हे सगळं करत असताना तुम्हाला आलेल्या अडचणी म्हणजे कशा कशा अडचणी आल्या, महानगरपालिका कशी टोलाटोल करत होती, काय सांगाल त्याबद्दल?
अच्छा, याच्यामध्ये टोलाटोली असं मला म्हणता येणार नाही. स सरकारी प्र प्रक्रियेमध्ये थोडासा फार विलंब होतच असतो, मागणी सातत्याने हे करत राहावी लागते आणि सरकार दरबारी आम्ही जे जे पत्रव्यवहार करत आलेलो आहोत ते ते माहिती अधिकारामधून आम्ही माहिती मिळवलेली आहे. सरकारकडून सुद्धा आम्हाला प्रतिसाद चांगला मिळत गेलेला आहे. पुणे महानगरपालिकेने प्रतिसाद चांगला दिला गेलेला आहे. फक्त मुद्दा हा झाला की ही सार्वजनिक कामाच्या ऐवजी व्यावसायिक कामाला ही जागा गेली आणि बाबासाहेब आंबेडकरांचं एक जे स्मारक पुण्यामध्ये व्हावं ही जी एक अतिशय महत्त्वाची इच्छा होती ती या माध्यमातून आम्हाला पूर्ण करणं अपेक्षित होतं. जसं मुंबईला बाबासाहेबांची चैत्यभूमी आहे, नागपूरला दीक्षाभूमी आहे आणि पुण्यामध्ये जो पुणे करार झालेला आहे ज्याच्यामध्ये नगरसेवक, आमदार, खासदार, राष्ट्रपती निवडून जातात आणि या पुणे करारचं अस्तित्व कुठेच दिसत नाही. आणि अशा अर्थाने आम्ही पुणे का पुणे करारचं एक स्मारक राहावं. बाबासाहेबांचा पुण्यामध्ये फार मोठा ऐतिहासिक संघर्ष झालेला आहे. पुणे पुण्यामध्ये ज्यावेळेला पुणे कराराच्या वेळी बाबासाहेब नॅशनल हॉटेलमध्ये उतरायचे त्यावेळेला बाबासाहेबांना बाबासाहेबांचं अनेक कार्यकर्त्यांनी फार मोठ्या मुश्किलीने संरक्षण केलेले, रक्ताने लिहिलेली पत्र बाबासाहेबांना त्यावेळेला येत होती. बाबासाहेबांच्या जीवावर फार मोठा धोका होता. हा पुण्यामध्ये झालेला फार मोठा संघर्ष ऐतिहासिक आहे आणि म्हणून बाबासाहेबांचं स्मारक पुण्यामध्ये व्हावं ही आमची तीव्र इच्छा होती. आणि दुसरा मुद्दा असा होता की बाबासाहेबांना सिद्धार्थ कॉलेज आणि मिलिंद कॉलेजच्या अगोदर पुण्यामध्ये एक विश्व महाविद्यालय निर्माण करण्याची इच्छा होती, परंतु ते झालं नाही. तरी पण बाबासाहेबांच्या अपूर्ण राहिलेल्या कार्याचा कार्याच्या अनुषंगाने आपल्याला पुणे बाबासाहेबांच्या नावाने एखादं विद्यापीठ पुन्हा निर्माण करता येईल.
नाही, आता बरं, आता आज फार मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन झालेलं आहे, तरी यशस्वी म्हणा किंवा लोकांचा चांगला प्रतिसाद आहे, परंतु पुढचं तुम्हाला काय असं वाटतं की आज कलेक्टरांनी जे काही आश्वासन दिलं असेल किंवा कलेक्टरांनी काय म्हटलं असेल, परंतु पुढची दिशा काय असणार आहे, काय असं वाटतं तुम्हाला?
बर, आमची पुढची दिशा, आम्ही फक्त बुद्धिजीवी वर्गाचे लोक आहोत. बुद्धिजीवी वर्गाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला एवढंच सांगू शकतो की बुद्धिजीवी वर्गाच्या लोकांनी समाजाला दिशा देण्याचं काम करावं. हा जो राजकीय भाग जो आहे तो राजकीय नेत्यांनी सांभाळायचा आहे. त्यांच्यामध्ये ऐक्य किती झालेलं आहे आणि अत्यंत चांगली गोष्ट आहे, त्यांच्या ऐक्याबद्दल आम्ही समाधानी आहोत. परंतु समाजाला दिशा देणं हे बुद्धिजीवी वर्गाचं काम आहे आणि हे काम आम्ही प्रामाणिकपणे पार पाडलेले आहे, पाडत आहोत आणि असंच पाडत राहू, असे असे आमची सद्भावना आहे.
बरं, आता जे या आंदोलनामध्ये सहभागी झालेले लोक होते, या आंदोलनामध्ये सर्व पक्ष आपले मतभेद हेवे दावे सगळे विसरून सहभागी झाले होते, काय तुमचं आव्हान असेल त्यांना?
आमचं आव्हान या सगळ्या गटातटाच्या पक्षाच्या लोकांना हेच आहे की बाबासाहेबांनी एकीची वज्रमूठ ठेवायला सांगितलेली आहे. हे ऐक्य प्रत्येक सगळ्या संघटनांनी अबाधित ठेवावं आणि हे ऐक्य जर समाजात अबाधित राहिलं तर दलितांवर कुठल्याही प्रकारचे अन्याय अत्याचार होणार नाही याची आम्हाला खात्री आहे. मा मागे रिपब्लिकन पक्षाचं सुद्धा ऐक्य झालं होतं, तेवढ्या वर्षभराच्या काळामध्ये दलितांवर कुठेही अन्याय अत्याचार झाले नव्हते. ही एवढी एकीची मोठी फार मोठी ताकद आहे.